पुणे अपघाताप्रकरणी विशाल अग्रवालची धक्कादायक कबुली. पुण्यातील कल्याणीनगर भागात रविवारी पहाटे बिल्डर विशाल अग्रवाल यांच्या अल्पवयीन मुलगा वेदांत याने दारूच्या नशेत दोघांना कारने चिरडलं. या भीषण अपघातात अनिस अवधिया आणि अश्विनी कोस्टा या दोघा जणांनी आपले प्राण गमावलेत. या घटनेनंतर वेदांत अग्रवालचे वडील विशाल अग्रवाल यांना पुणे पोलिसांनी छत्रपती संभाजीनगरमधून अटक केली. काल विशाल अग्रवाल यांना पोलिसांनी कोर्टात हजर केलं असता न्यायालयाने त्यांना तीन दिवसांची कोठडी सुनावली आहे. तर आता चौकशी दरम्यान विशाल अग्रवाल यांनी सर्व घटनेबद्दल कबुली दिली आहे. आपल्या अल्पवयीन मुलाला गाडी देऊन चूक केल्याचं विशाल अग्रवाल यांनी म्हटलंय. विशाल अग्रवाल यांच्यासह तिघांना चोवीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. अल्पवयीन वेदांत हा बार आणि पबमध्ये गेला होता. त्यावेळी प्रवेश देणाऱ्या हॉटेल कोजीचे मालक प्रल्हाद भुतडा, हॉटेल ब्लॅकचे मालक संदीप सांगळे, व्यवस्थापक सचिन काटकर, बार व्यवस्थापक जयेश बोनकर यांच्याविरुद्ध देखील गुन्हा दाखल करण्यात आला. सत्र न्यायालयात या प्रकरणाची सुनावणी झाली. यावेळी पुणे पोलिसांकडून युक्तिवाद करण्यात आला. सरकारी वकिलांनी विशाल अग्रवाल याच्यासह तीन आरोपींची सात दिवसांची पोलीस कोठडी देण्यात यावी अशी मागणी केली होती. मात्र कोर्टाने चोवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे. पुणे पोलिसांनी गुन्हा दाखल झाला तेव्हा विशाल अग्रवाल पुण्यात होता. मात्र विशाल अग्रवाल पुण्यात नसून बाहेर असल्याचं सांगण्यात आलं. फरार विशाल अग्रवालला छत्रपती संभाजीनगरमधून पकडण्यात आलं अशी माहिती कोर्टात दिली. तसंच गुन्ह्याच्या अनुषंगानं तपास करायचा असल्यानं विशालला सात दिवसांची कोठडी देण्यात यावी अशी मागणी देखील पोलिसांकडून करण्यात आली होती.